Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
धम्म वंदना व विपश्यना. उत्तमंगेन वंदे ह, धम्मच तिविध वरं. धम्मो यो खलीतो दोसो, धम्मो खमतू तं ममं. धम्म वंदनेतील हे एक कडवे आहे. याचा मराठी अर्थ होतो, तीन प्रकारच्या उत्तम धम्माला मी नतमस्तक होऊन वंदन करतो. माझ्याकडून काही अकुशल कार्य झाले असेल तर धम्माने मला क्षमा करावी. बुद्धाने दिलेले उपदेश म्हणजे धम्म. धम्मची तिविध वर म्हणजे तीन प्रकारचा धम्म आहे. 1. परीयत्ती. 2. पटिपत्ती. 3. पटिवेदन. 1. परीयत्ती म्हणजे सिद्धांत, अभ्यास, धम्म साहित्याचा अभ्यास. 2. पटिपत्ती म्हणजे प्रॅक्टिकल, विपश्यना ध्यान, धम्म आचरण, संस्कारी. 3. पटिवेदन म्हणजे अनुभूती, संवेदना जाणणे व धम्म अनुभूती. धम्म हा पोपटपंछी नाही तर तो अनुभूतीद्वारे समजून घ्यावा लागतो. भगवान बुद्धाने धम्म सांगितला, त्याचे प्रॅक्टिकल सतिपट्ठान सुत्तात सांगितले, त्यातून अनुभव घ्यायचा मार्ग सांगितला. म्हणूनच उत्तमंगेन वंदे ह धम्मच तिविध वर धम्म वंदनेत म्हटले आहे. निर्वाण प्राप्त करणे म्हणजे निर्मळ मनाची अवस्था प्राप्त करणे. त्यासाठी एकमेव मार्ग बुद्धाने सांगितला तो म्हणजे सतिपट्ठान. स्मृतीची प्रतिष्ठापना करणे म्हणजे विपश्यना. हे ध्यान वैदिक पद्धतीचे नसून बुद्धांच्या उपदेशाचे आहे. ध्यान या शब्दामुळे गैरसमज होऊ देऊ नये. भगवान बुद्ध हे महान मनोवैज्ञानिक आणि संशोधक होते. ते जगातील पहिले आणि सर्वश्रेष्ठ तत्ववेत्ते आहेत.